न्यूझीलंडमधील वेलिंग्टन शहरात मराठमोळ्या परंपरेने गौरी गणपती उत्सव साजरा होतोय. मूळचे नाशिकचे असलेले सुधीर मालपाठक गेल्या 29 वर्षांपासून आपल्या घरी हा उत्सव साजरा करतात. विशेष म्हणजे त्यांनी गौरी नैवेद्यासाठी तब्बल 45 पदार्थ स्वतरू बनवलेत. गणेशोत्सव आणि गौरी पूजनाचा उत्साह महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता जगभरात दुमदुमतोय. न्यूझीलंडमधील वेलिंग्टन शहरात राहणारे मूळ नाशिकचे सुधीर मालपाठक यांनी गेल्या 29 वर्षांपासून आपल्या घरी गौरी गणपती उत्सवाची परंपरा जपली आहे. वायकानाय भागात स्थायिक असलेल्या मालपाठक यांनी यावर्षीही गौरीपूजन भक्तिभावाने पार पाडले. आज त्यांनी गौरीला नैवेद्य दाखवून पूजा आरती केली. खास वैशिष्ट्य म्हणजे नैवेद्यातील सर्व 45 पदार्थ स्वतः मालपाठक यांनी घरच्या घरी बनवले होते. यात पुरणपोळी, गुळवणी, आंबील, कतली, कलिंगडाची भाजी, चकल्या, अनारसे, करंजा, पिठीचे लाडू यासारख्या पारंपरिक पदार्थांचा समावेश होता. सुधीर मालपाठक यांचे म्हणणे आहे की साता समुद्रापार राहूनही भारतीय संस्कृती आणि परंपरा जपणे हेच त्यांचे कर्तव्य आहे. त्यांच्या घरी गौरी दर्शनासाठी स्थानिक भारतीयांसोबतच अनेक न्यूझीलंडचे नागरिकही भेट देतात. यावेळी वातावरण आणखी भक्तिमय झाले ते मूळच्या बंगाली श्रेयसी मुजुमदार यांनी सादर केलेल्या भजनामुळे. भक्तिभाव, संस्कृती आणि परंपरा यांचा सुंदर संगम घडवणारा हा उत्सव वेलिंग्टनमध्ये महाराष्ट्राचा रंग उजळून टाकतोय. सुधीर मालपाठक यांच्या प्रयत्नांमुळे भारतीय परंपरेचा गोडवा न्यूझीलंडमध्येही अनुभवता येतोय.
आपली स्वतःची ओळख संस्कृतीद्वारे आणि आपल्या सणांची माहिती आणि तसेच आपल्या प्रकारचे जे सगळे अन्नपदार्थ आहेत, सगळ्या रेसिपीज आहेत, चटण्या, कोशिंबिरी, त्याच्यानंतर गोड पदार्थ, पुरणपोळी म्हणा, हे आपल्याला इंट्रोड्यूस करता येतं, लोकांना सांगता येतं की आम्ही काय आहोत. आता मला देश सोडून साधारण 27 वर्ष झाली आहेत, तरीसुद्धा माझ्यामध्ये असलेला हा सांस्कृतिक वारसा मी हा जपून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो. हे मी सगळं स्वतः करतो. म्हणजे महालक्ष्म्यांची सजावट आणि त्यांना देणारा नैवेद्य, महानैवेद्य हा मी स्वतः करतो. खरं तर यामुळे आपल्याला अनेक पदार्थांची ओळख राहते, आपल्या विस्मरणात ते जात नाहीत आणि ते अतिशय आपल्या शरीराला उपयुक्त असे पदार्थ असतात. ते आपण दरवर्षी केले पाहिजे असं माझं मत आहे. आम्ही हा जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही हा सण साजरा करत राहू आणि आनंदाने आमचं आयुष्य व्यतीत करत राहू. आम्हाला हा सण अतिशय आवडतो आणि आम्ही उत्साहाने तो साजरा करतो. धन्यवाद.